हॅलो एव्हरीवन, फिअरलेस आरपी मध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला केस धुवायच्या किंवा hair wash करायच्या काही अशा सिंपल टिप्स आहेत त्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर फ्रेंड्स, आपण hair wash करतो बट काही गोष्टी या फॉलो करत नाही, त्यामुळे आपले केस हे खूप खराबही होऊ शकतात. त्यामुळे या छोट्या छोट्या टिप्स जर आपण फॉलो केला तर आपले केस हेल्दी आणि चांगले राहू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की hair wash करण्याच्या कुठल्या अशा सिंपल टिप्स आहे त्या तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमचे केस हे हेल्दी राहणार आहे. चला तर मग फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. हे सगळं जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आजचा व्हिडिओ हा आपण स्टार्ट करूया. आपली फर्स्ट टीप आहे, शॅम्पू करायच्या आधी तुम्ही केस हे विंचरून घ्या. तर फ्रेंड्स, कधीही शॅम्पू करायच्या आधी किंवा कुठलंही तेल लावायच्या आधी तुम्ही तुमचे केस हे विंचरून घ्या. कारण जर तुम्ही तुमचे केस हे hair wash करायच्या आधी जर विंचरले नाही तर त्या केसांमध्ये खूप सारा गुंता होईल आणि जेव्हा तुम्ही तुमचे केस धुवाल त्यानंतर ते केस ड्राय झाल्यानंतर जेव्हा तुम्ही ते केस विंचरायला जाल तेव्हा तुमचे केस हे खराब होतील किंवा भरपूर प्रमाणात तुटतीलही. त्यामुळे जेव्हाही तुम्ही तुमचे hair wash कराल किंवा कुठलं एखादं तेल लावाल तेव्हा तुम्ही तुमचे केस हे व्यवस्थित विंचरून घ्या. विंचरल्याशिवाय तुम्ही कुठलाही शॅम्पू हा तुमच्या केसांवर अप्लाय करू नका किंवा तेलही अप्लाय करू नका किंवा कुठलं हेअर मास्क ही विंचरल्याशिवाय तुम्ही तुमच्या केसांवर अप्लाय करू नका. त्यात आधी तुम्ही तुमचे केस विंचरा आणि नंतरच तुमची जी काही प्रोसेस आहे ती तुम्ही करा. टीप नंबर टू, कोरडे केस हे कधीही धुवू नका. म्हणजेच एकतर तुम्ही तुमच्या केसांना रात्रभर तेल लावा. केस जेव्हा तुम्ही धुणार असाल किंवा केस धुवायच्या दोन ते तीन तास आधी त्याला तेल लावा आणि मगच शॅम्पू करा. कोरडे केस जर तुम्ही विंचरले तर तुमचे केस हे अतिशय ड्राय होतील आणि तुमचे केस हे तुटतीलही. जर तुम्हाला तेल लावायला आवडत नसेल तर तुम्ही केस धुवायच्या आधी तुमच्या केसांना हेअर मास्क, दही किंवा कुठली आवळा पावडर ही लावू शकता. बट तुम्ही केस धुवायच्या आधी हे नक्की लावा किंवा ऑइलिंग करा. कोरडे केस हे कधीही धुवू नका. कोरडे केसांचा कधी hair wash करू नका, जेणेकरून तुम्ही जेव्हा तुमच्या केसांना शॅम्पू लावाल, जो शॅम्पू अप्लाय कराल तो खूप स्ट्रॉंग शॅम्पू असतो, त्याने तुमचे केस हे ड्रायही होतील आणि तुटतीलही. त्यामुळे तुम्ही कोरडे केस हे कधीच धुवू नका. त्यानंतर तिसरी टीप आहे, गरम पाण्याने तुम्ही तुमचे केस हे पहिल्यांदा ओले करून घ्या.
म्हणजे जेव्हा तुम्ही तुमचे केस धुता किंवा जेव्हा तुम्ही hair wash करायला जाता तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमचे केस हे गरम पाण्याने धुवून घ्या. त्याने काय होतं, जेव्हा तुम्ही hair wash करता तेव्हा जे आपला हा स्काल्प असतो या स्काल्पवरचे जे पोर्स असतात ते व्यवस्थित ओपन होतात आणि आपले पोर्स हे ओपन झाल्यानंतर आपल्याला आपला स्काल्प हा क्लीन करणं खूप इझी जातं. त्यामुळे कधीही केस धुवायच्या आधी सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही गरम पाणी घ्या आणि मगच तुम्ही तुमचं नॉर्मल पाण्याने hair wash करा. त्यानंतर फोर्थ टीप आहे, शाम्पू वापरताना नेहमी पाण्यात मिक्स करून वापरा. जेव्हा तुम्ही तुमचे hair wash करता तेव्हा तुम्ही कुठलाही शाम्पू असू दे तो पाण्यामध्ये डायल्यूट करूनच तुमच्या केसांवर अप्लाय करा. म्हणजे जेव्हा तुम्ही hair wash करायला जाता, केस धुवायला जाता तेव्हा एक मग घ्या, त्या मगामध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये थोडासा शाम्पू टाका आणि तो व्यवस्थित मिक्स करा आणि मगच तो तुमच्या हेअरवर अप्लाय करा. डायरेक्टली असा तुम्ही तुमच्या हातावर शाम्पू घेऊन असा तुम्ही डायरेक्टली तुमच्या स्काल्पला अजिबात घासू नका. तुम्ही कुठलाही शाम्पू यूज करा बट तो तुम्ही डायल्यूट करूनच यूज करा. याने काय होतं, तो शाम्पू जो असतो तो किती स्ट्रॉंग आहे, किती प्रमाणात माइल्ड आहे हे आपल्याला माहीत नसतं. तर त्यामुळे तो शाम्पू जर आपण आपल्या केसांवर डायरेक्टली अप्लाय केला तर काय होतं की आपला स्काल्पला तो सूट होतो किंवा नाही होतो किंवा आपल्या स्काल्पला जास्तीत जास्त शाम्पू हा वापरला जातो आणि त्यामुळे आपल्या स्काल्पला इरिटेशन होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे आपले केसही खराब होऊ शकतात. त्यामुळे कधीही शाम्पू वापरताना तुम्ही डायल्यूट करूनच शाम्पू हा यूज करा. त्यानंतर चौथी टीप आहे, शाम्पू करताना शाम्पू हा नेहमी आपल्या अशा भांगामध्ये आणि मुळांमध्ये लावा. तर फ्रेंड्स, आपण शाम्पू हा का करतो? आपला स्काल्प क्लीन करण्यासाठी. त्यामुळे शाम्पू हा तुम्ही तुमच्या भांगामध्ये आणि आपल्या स्काल्पला म्हणजे त्या मुळाशी लावा, जेणेकरून आपण आपला स्काल्प हा क्लीन करू शकतो. जेव्हा आपण hair wash करतो तर आपण hair wash हे कशासाठी करतो? आपला स्काल्प क्लीन करण्यासाठी, राईट? तर आपण आपला बाहेरचे जे केस असतात ते क्लीन करण्यासाठी आपण hair wash हा करत नाही. आपण आपला hair wash हा आपला स्काल्प क्लीन करण्यासाठी करतो. मग आपल्याला काय करायचं आहे, तो शाम्पू आहे तो आपल्याला भांगामध्ये आणि आपल्या मुळांमध्ये अप्लाय करा आणि तुम्ही त्या केसांना अशी हळूवारपणे मसाज करा, ना की तुम्ही अशी घासून मसाज अजिबात करू नका. एकदम हलक्या हाताने तुम्ही त्या शॅम्पूने तुमच्या स्काल्पला मसाज करा आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचे hair wash करू शकता. त्यानंतर फ्रेंड्स, सगळ्यात शेवटची टीप आहे, शेवटी तुम्ही तुमच्या केसांवर गार पाणी घ्या. म्हणजे जेव्हा तुम्ही hair wash करता, तुमचे केस हे धुवून झाले असतील आणि जेव्हा तुम्हाला बाथरूममधनं बाहेर निघायची वेळ येणार आहे, सगळी काही तुमची प्रोसेस ही कंप्लीट झालेली आहे आणि जेव्हा तुम्ही hair wash करून बाथरूममधनं बाहेर येत असाल तेव्हा तुम्ही तुमच्या केसांवर गार पाणी घ्या. आता हे गार पाणी का घ्यायचं लास्टला, तर त्याचेही काही कारण आहे. जेव्हा आपण फर्स्ट मी तुम्हाला सांगितलं की गरम पाणी वापरा, तेव्हा आपले पोर्स हे ओपन झालेले असतात, जे आपले स्काल्पचे पोर्स असतात ते ओपन झालेले असतात आणि लास्टला आपण जर गार पाणी घेतलं तर ते जे पोर्स असतात ते क्लोज होतात आणि ते पोर्स क्लोज करणं हे फार गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही लास्टला जेव्हा तुमचे केस धुवून होतील तेव्हा तुम्ही गार पाणी हे घ्या. गार पाण्याने तुमचे पोर्स हे क्लोज होतील आणि ते खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही तुमचे पोर्स हे क्लोज केले नाही तर तुमचे केस हे असे फ्रीजी होतील आणि तुटतीलही. त्यामुळे जेव्हा तुमचे hair wash हे करून होतील लास्टला तुम्ही काय करा, तुमच्या केसांवर गार पाणी हे नक्की घ्या. आता ही ट्रिक ही तुम्ही नक्की फॉलो करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही इझी अशा ट्रिक सांगितल्या आहे, त्या तुम्ही नक्की फॉलो करा. त्या जर फॉलो केल्या तर तुमचे केस हे हेल्दी आणि छानही राहतील आणि तुमचा जास्त प्रमाणात हेअर फॉलही होणार नाही आणि तुमचे केस हे जास्त वीकही होणार नाही. त्यामुळे या ट्रिक नक्की फॉलो करा आणि या ट्रिक फॉलो केल्यानंतर काही दिवसांनी या ट्रिकचा तुमच्या केसांवर किंवा तुमच्या स्काल्पवर काय इम्पॅक्ट येतो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. आणि अजूनही तुम्हाला कुठल्या सब्जेक्टवर व्हिडिओ हवे असतील तर तेही मला तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करा. तर फ्रेंड्स, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.